सावनेर येथील सुप्रसिद्ध होमिओपॅथिक चिकित्सक डॉक्टर राहुल दाते व त्यांच्या पत्नी तसेच सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य, पंचकर्मा तज्ज्ञ डॉक्टर वैशाली दाते यांना 14 सप्टेंबर रविवार रोजी आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनच्या वतीने अतिशय प्रतिष्ठेचा आयुष महासन्मान पुरस्कार 2025 मोठ्या थाटात प्रदान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तारांकित हॉटेल येथे, मुंबई येथे हा सत्कार पार पडला. या पुरस्काराला भारतातील शेकडो आयुष डॉक्टर व थेरपिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये सिनेस्टार श्रेया बुगडे, चिखलीचे लोकप्रिय आमदार सौ श्वेताताई महल्ले उपस्थित होत्या. सोबत डॉक्टर मंगला कोहली, सल्लागार, United Nation Child and Women, Doctor M Ganesh, Assistant Director and Head EC, Rajkot and Udaipur, MSME, PPDCP, Ministry of MSME, Bharat सरकार अधिकारी डॉक्टर प्रणय पांड्या, AIMA राष्ट्रीय सल्लागार डॉक्टर प्रवीण जोशी उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर नितीन राजे पाटील, आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे व्हाईस चेअरमॅन, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबूराव कानडे, आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन पदाधिकारी डॉक्टर दिशा चव्हाण, प्रशांत सावंत, डॉक्टर रवी शिंदे, डॉक्टर रचित म्हात्रे, डॉक्टर जनार्दन यादव, डॉक्टर विनोद ढोबळे, डॉक्टर राकेश झोपे, डॉक्टर श्री भूषण नागरे, डॉक्टर विजय नवले पाटील, डॉक्टर फुके, डॉक्टर रामेश्वर शिंदे, डॉक्टर मेश्राम, प्रवक्ते श्री तुषार वाडगुदे, इतर आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर दाते दाम्पत्य यांनी सावनेर क्षेत्रामध्ये आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकचा उपचार करत शेकडो रुग्णांना गंभीर आजारापासून मुक्तता दिली आहे. हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरावरून त्यांचे कौतुक होत आहे व त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.